हो हो हो.
हे सगळी माती, सगळी माती, त्याच्यात सिमेंटचा पत्ताच नाही.
थांबा एक.
नाही, ते कसं आहे माहिती आहे का, हे खालचं आहे ना, खालचं आहे
वरचं बी तसंच आहे ना.
हा, वरचं महत्वाचं.
रोडाच्या किनाऱ्याला पहा, अतिशय निकृष्टपणे दर्जाचं काम तिथं चालू आहे. पूर्ण निकृष्टपणे काम चालू आहे.
या भागाचं नाव सांगा ना, या भागाचं नाव म्हणून.
म्हाडा कॉलनी, म्हाडा कॉलनी, देवळाई परिसर.
नाही, तसं तसंच म्हणून मग.
अतिशय निकृष्टपणे काम चालू आहे यांचं. यांना वारंवार निवेदन देऊन सुद्धा महानगरपालिका दखल घेत नाहीये. सिमेंटच्या जागी पूर्ण माती वापरली. परिसरमध्ये सेंटरला सुद्धा खराटा मारून पूर्ण जागे फुफाटा दिसत आहे. सिमेंटाच्या नावाखाली पूर्ण माती टाकण्यात आली आहे. माझं नाव सागर बोर्डे आहे. मी म्हाडा कॉलनीचा 12 वर्ष जुना रहिवासी आहे. इथे अतिशय निकृष्टपणाचं इथलं काम चालू आहे. आता तुम्ही बघितलं आहे, झाडू मारून सुद्धा बघितलं आहे. सिमेंटच्या ऐवजी पूर्ण मातीचा वापर यांनी केलेला आहे. अतिशय बोगस काम चालू आहे थोडक्यात म्हणलं गेलं तर.
या संदर्भात काही महापालिका किंवा स्मार्ट सिटीच्या अधिकाऱ्यांना काही निवेदन वगैरे दिलं आहे का तुम्ही?
वारंवार 6 महिन्यापासून वारंवार त्यांना सारखे निवेदन देत आलेलो आहे. म्हाडा कॉलनीतल्या रहिवासींनाही दिलं आहे, आमच्या भारतीय दलित कोपराच्या वतीनेही त्यांना निवेदन देण्यात आले, तरी ही लोक काही ॲक्शन घ्यायला तयार नाही. आता फक्त यांना धरणे आंदोलनाचा आम्ही इशारा दिलेला आहे. आता यांनी लवकरात लवकर काम चांगल्या पद्धतीचं नाही केलं तर आम्ही महानगरपालिकेला आंदोलनाला बसणार आहे.
नाही, आता तुमचा आरोप हे काम बोगस चाललं आहे, तर तुमची अपेक्षा आणि मागणी काय आहे का? अधिकाऱ्यावर काय कारवाई झाली पाहिजे?
अधिकाऱ्यावर कारवाई अशी झाली पाहिजे की इथं काष्टदम चालला आहे. आता बघायला गेलं तर बाजूलाही बौद्ध विहाराचा कडला रोड जाणारा रोड ते असून मॅपमध्ये असून सुद्धा म्हणतात की ते मॅपमध्ये नाही आहे. अतिशय काष्टदम चालला आहे. अधिकाऱ्यावर आम्ही ॲट्रॉसिटीचा गुन्हा मागणी केलीच आहे, त्यांच्यावर ॲट्रॉसिटी आम्ही दाखल करणारच आहे.
अधिकाऱ्याला काय बडतर्फ करावं अशी काही तुमची मागणी आहे का?
अधिकाऱ्याला बडतर्फ करायची ही निवेदनमध्ये आम्ही मागणी टाकलीच आहे.
अच्छा, यापूर्वी तुम्ही कधी प्रशासनाला निवेदन वगैरे दिलं आहे?
2 दिवस पहिले प्रशासनाला आम्ही निवेदन देऊन आलेलो आहे. तिथं प्रशासनानं आम्हाला आश्वासनसुद्धा दिलेले आहे की तुमचं लवकरात लवकर आम्ही समाधान करू. पण आता तिसरा दिवसही उलटला आहे, पण त्यांनी आणखीन काही इथं म्हाडा कॉलनीत येऊन काही पाहणी वगैरे केली नाही आतापर्यंत. फक्त तिथं जाऊन फक्त आश्वासन देतात ते लोक.
पुढचं तुमचं आंदोलनाचं काय पवित्रा आहे?
आता त्यांनी लवकरात लवकर बुद्धविहाराकडले जाणारा रोड नाही बनवला तर आम्ही महानगरपालिकेला धरणे आंदोलन करणार आहे.
रेडी.
माझं नाव राजेश रामदास आहे. मी म्हाडा कॉलनी देवळाई परिसरामध्ये राहतो. या परिसरामध्ये रस्त्याचे जे कामं चालू आहे हे तांत्रिकदृष्ट्या पूर्णपणे बोगस कामं चालू आहेत. यामध्ये सिमेंटचा पत्ता नाही आहे, त्याचं बेसचं काम व्यवस्थित नाही आहे, कोणतंच काम व्यवस्थितरित्या चालू नाही, पूर्ण बोगस काम चालू आहे. याकडे अधिकारी लोकांचं दुर्लक्ष आहे, म्हणजेच अधिकारी लोकांनी यामध्ये मलिदा खाल्लेला आहे.
यापूर्वी तुम्ही महापालिकेला काही निवेदन वगैरे दिलं आहे का?
यापूर्वी महापालिकेला भरपूर निवेदनं दिलेले आहेत, तरी ते दुर्लक्ष करतायत त्या गोष्टीकडे.
यस, आता रहिवाशाचा येथील रहिवाशांचा काय पुढचा पवित्रा काय राहणार आहे?
काय आंदोलनच करावं लागणार आहे, दुसरं काय करावं लागणार?
नमस्कार, मी शैलेश माने, राहणार म्हाडा कॉलनी, देवळाई परिसर. सध्या आमच्या कॉलनीमध्ये सिमेंट रोडचं काम चालू आहे, पण हे काम जे चालू आहे ते बिलकुल कोणतंही नियोजन न करता चालू आहे. तर याचं कारण असं की सध्या उन्हाळ्यामुळं आमची संपूर्ण कॉलनी ही टँकरच्या भरोश्यावरती आहे. आता यांनी काम जे करणं लावलेलं आहे इथं सिमेंटच्या रोडचं, यांनी काय केलं की गल्लीच्या दोन्ही साईडचे रोड यांनी बंद करून टाकले. आता टँकर तर सोडा, साधी टू व्हीलरसुद्धा येऊ शकत नाही. म्हणजे लोकांना आज पाणी जर का आणायचं तर ती फार मोठी समस्या झालेली आहे. बरं, एक हंड्याने काही होणार नाही आहे लांबनं आणून. लोकांच्या टाक्यांमध्ये पाणी नाही आहे, लोकांना प्यायला पाणी नाही, वापरायला पाणी नाही. दुसरी गोष्ट अशी झालेली आहे की जर का आणीबाणीची काही वेळ आली, समजा काही कारणास्तव आग लागली किंवा काही कुणी हॉस्पिटलमध्ये कुणाला ॲडमिट करायचं झालं, तर इथं ना ॲम्ब्युलन्स येऊ शकत ना कोणत्याही प्रकारचं फायर ब्रिगेड येऊ शकत. आता आम्हाला प्रश्न असा पडला तर सांगायचं तर सांगायचं कुणाला? जर का इथं कॉन्ट्रॅक्टरला सांगावं तर सरळ काम बंद करून 3-4 दिवस निघून जातोय. मग सांगायचं तर सांगायचं कुणाला? त्याच्याकरता आज आम्ही या वाहिनीची मदत घेतली आहे आणि आमचे जे प्रश्न आहेत ते यांच्याकडे आम्ही मांडले. तुम्ही बघू शकता मागे काम कोणत्या पद्धतीने चालू आहे. कोणत्याही प्रकारचं म्हणजे याला क्युरिंग व्हायला पाहिजे, तर दिवसभरातनं फक्त एकदा, उन्हाळा असून सुद्धा एकदा पाणी मारलं जातंय.
तुम्ही महापालिका आयुक्तांना काय आवाहन करणार?
महापालिका आयुक्तांना सर्वप्रथम मी आवाहन करेल की त्यांनी इथं येऊन एकदा व्हिजिट द्यावी, काम कोणत्या पद्धतीने चालू आहे ते त्यांनी बघावं. त्यांना जर का हे काम पटत असेल तर आम्हाला काही अडचण नाही.
पण माझी 100% खात्री की आयुक्तांचं काम मी बघितलेलं आहे, पूर्ण स्मार्ट सिटीच्या हिशोबाने त्यांचं काम मी बघितलेलं आहे, पण मला वाटत नाही की आयुक्तांना सुद्धा हे काम पटेल. तर माझी फक्त आयुक्तांना एवढी विनंती आहे की ह्या कामाचं जे आहे ते त्यांनी आढावा घ्यावा, जमलं तर स्वतः येऊन एकदा पाहणी करावी किंवा मग कुणाला तरी अधिकाऱ्यांना पाठवून इथं पाहणी करून त्यांनी आमचं जे काही असेल ते प्रश्न सोडवण्यास आम्हाला मदत करावी.
जे समस्या रोड चांगले व्हायला पाहिजे. अर्धवट काम चालू आहे, त्याच्यात मिक्स आहे सगळं. जी खडीवर आलेली आहे, माती उडत आहे, धूळ उडत आहे. अनेक लोकांचे, नागरिकांचे हाच प्रश्न आहे की रस्ते चांगले व्हायला पाहिजे, मजबूत व्हायला पाहिजे. हे सगळं भ्रष्टाचार झालेला आहे, याच्यात हे बंद व्हायला पाहिजे. अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष द्यायला पाहिजे. अधिकाऱ्यांना वारंवार भारतीय दलित कोबराने निवेदन दिले, सगळ्या नागरिकांनी सह्या केल्या, दिल्या, साहित्य फोटो काढले, तरी ते काही या गोष्टीकडे लक्ष देत नाही. म्हणून आम्ही नागरिक या नात्याने सर्वांतर्फे सांगतो की चांगलं काम व्हायला पाहिजे. हा रोड कमी 15-20 वर्ष टिकला पाहिजे, अशा हिशोबाने व्हायला पाहिजे.
आपलं नाव?
दत्ता बिडवे.
थांबू का तिथं मी?
दाखवा असं हाताने इशारा. सागर बोर्डेने पाहणी केली बा, आता येणं त्याच्यामध्ये फोटो तो आला तुला नगरसेवक आमदार बना त्यांनी कडलं जाऊ सोनू साहेब.
पूर्ण पाणी रोडवर वाहत ते अधिकारी लोक येऊन दुर्लक्ष करून जातात. आमची एकच मागणी आहे की अधिकाऱ्यांवर कायदेशीर गुन्हा दाखल झाला पाहिजे.